नमस्कार शेतकरी मित्रांनो, Trimurti agro Machinery सातारामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अं, जगतजीत कंपनीचा रोटावेटर, पाच फुटी रोटावेटर आपण बावन्न दहाला देत आहे. बावन्न दहा ट्रॅक्टर आहे यांचा जॉईन डिअर. तर अं, पहिल्यांदा त्यांचं नाव वगैरे जाणूयात आणि तुम्हाला मी माहिती सुद्धा सांगणार आहे. पहिल्यांदा त्यांनी अं, कुठे कुठे बघितलेला किंवा त्यांचं नाव काय, गाव काय ते आपण बघूयात. तुमचं नाव गाव सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, अ, माझं नाव दिनेश श्रीमंत घोरपडे, राहणार जामखुर्द. मी बऱ्याच ठिकाणी रोटावरती रोटावेटर चौकशी केली, तर यासारखं रोटावेटर मला पहिल्यांदाच बघायला भेटला. म्हणजे बाकी सगळे बघितलं तर बेडाचे वगैरे ते तवे वापरतात, ते सगळे लोखंडाचे आहेत आणि रोटावेटर एकदम स्मूथ चालतो. ट्रॅक्टरला कुठलाही अ, इजा पोहोचवत नाही किंवा लोडवर येत नाही असा ट्रॅक्टर आणि एकदम मजबूत असा रोटावेटर आहे. सर्व्हिस पण खूप छान आहे यांची. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद साहेब आमच्यावर विश्वास ठेवल्याबद्दल. आणि आता आपला हा जो रोटावेटर आहे हा साडेपाच फुटी आपण रोटावेटर या साहेबांना दिलेला आहे. तर साडेपाच फूट म्हटल्यानंतर बाहेर बाहेर साडेपाच फूट येतो आणि ब्लेड टू ब्लेड हा पाच फूट रोटावेटर येतो. तर आपण रोटावेटरला त्यांना तर माहिती पूर्ण दिलेलीच आहे, तरी आपण व्हिडिओसाठी त्यांना परत एकदा माहिती देऊया. तर पूर्ण ब्लेडला सहा महिने साहेब गॅरंटी आहे. पूर्ण ब्लेडला तुम्हाला तुटलं वाकलं रिप्लेसमेंट आहे ब्लेड. फक्त नट बोल्टात तुटून द्यायचं नाही, नट बोल्ट फक्त आवळायचे, कारण नट बोल्ट जर तुम्ही ढिल्ले ठेवले तर मग ते नटात तुटणार.
हा, डिलिव्हरी.
मग नट बोल्ट फक्त आवळायचे, बाकी तुमचं ब्लेड तुटू द्यात वाकू द्यात त्याला तुम्हाला सहा महिने गॅरंटी आहे. त्यानंतर आपला जो वरचा हिच पासून पूर्ण रोटावेटरला तुम्हाला दोन वर्षे गॅरंटी आहे. फक्त ऑइल सील आणि बेरिंग सोडलं तर बाकी पूर्ण रोटावेटरला तुम्हाला दोन वर्षे गॅरंटी आहे. तुमचं आता हिच बघू शकता तुम्ही, पूर्ण हेवी मध्ये दिलेलं आहे. बाकी ज्यांच्या कशा पट्ट्या येतात किंवा लाईट वेट येतात, हे तुमचे एम एम पण बघू शकताय, हे पाच ते सहा एम एम मध्ये प्लेट दिलेली आहे आणि ह्याला सपोर्ट दिलेला आहे सगळ्या बाजूने.
हा हा
म्हणजे हिच जेवढं तुम्हाला सपोर्ट जास्त असेल तेवढं व्हायब्रेशन कमी राहतं आणि व्हायब्रेशन कमी राहिलं तुमच्या रोटरला तर तुम्हाला मेंटेनन्स काय राहणार- येणार नाही, कारण व्हायब्रेशन असेल तरच ती मेंटेनन्स काढतो जास्त रोटर.
हा पंधरा मेंटेनन्स
आणि हिच पूर्ण हेवी मध्ये दिलेलं आहे, ह्याला बावीस नट बोल्ट दिलेले आहेत. त्यानंतर मल्टी स्पीड दिलेला आहे. मल्टी स्पीड असल्यामुळे आरपीएम तुम्ही कमी जास्त करू शकताय, रोटरचा स्पीड कमी जास्त करू शकताय.
कमी जास्त.
त्यानंतर तुम्ही गिअरबॉक्सला बघू शकताय, सपोर्ट कोणतीच कंपनी गिअरबॉक्सला देत नाही, सगळ्यांचं तरंगत गिअरबॉक्स असतात. तर ह्याला सपोर्ट दिल्यामुळे काय होतं, तुमचा व्हायब्रेशन म्हणजे गिअरबॉक्सचा जो दणका आहे तो पूर्ण स्टॉप होतो तिथंच.
हो हो हा हा
त्यानंतर जी पहिला पत्रा आहे वरचा, ह्या पत्र्याला सुद्धा तुम्हाला गॅरंटी, कुठलीच कंपनी पत्र्याला गॅरंटी देत नाही. वरच्या पत्र्याला, मागच्या पत्र्याला, सगळ्या पत्र्याला, प्लेटांना सगळ्याला गॅरंटी आहे दोन वर्ष. आता तुम्ही बघू शकताय, आता सगळे सगळे कंपनी पुढे शाफ्ट एक पाईप देतात आता, आणि मागं काय करतात तर सी चॅनल देतात.
हम्म.
आता ह्या कंपनीनं काय केलंय, मागं सुद्धा तीच पाईप दिले हेवी मधलीच.
हा हे
हा हेवी मधलीच पाईप दिले. आणि बाकीच्या कंपन्यांचं काय होतं, ह्यो जो पत्रा आहे हा शेवटपर्यंत पत्रा असतो, इथं पॅकच असतो, इथं गॅप नसतो.
हा हा हा
ह्या कंपनीने काय केलंय, इथं गॅप दिलाय, माग बॉक्स टाईप दिले पाईप आणि इथं मध्ये गॅप दिलाय.
हा हां.
गॅप कशासाठी दिलाय, तुमचं ज्यावेळेस आपण चिखलात वगैरे चालवतो किंवा पावसाळ्यात असेल, चिवट रानात असेल, तर त्यावेळेस इथून चिखल वगैरे सगळा ह्याचा निघून जातो, त्यामुळे पॅक होत नाही.
हां. पॅक होत नाही.
हा, तुमचा रोटावेटर महत्वाचा पॅक झाल्यानंतर खूप त्रास असतो काढायला, तो रोटावेटर पॅक होत नाही.
हां.
आणि या पाईपचा तुम्हाला भविष्यात फायदा काय होऊ शकतो, समजा आता तुम्हाला मागे रेझर वगैरे जोडायचे तर बाकी सगळ्या रोटरला तुम्हाला पाईप एक्स्ट्रा परत वेल्डिंग मारावी लागते.
हो.
ह्याला काय तुम्हाला हाय ह्यालाच तुम्ही रेझर जोडू शकता, म्हणजे ऍडजस्टमेंट काही करू शकता. परत ह्याला काय दिलंय यांनी, पत्रा दिलाय मागे, या पत्र्याने तुम्ही वाफा वगैरे टाकू शकताय किंवा तुमचा रोटावेटर व्यवस्थित लाईनवर चालण्यासाठी किंवा तुमचं चाक वगैरे अजिबात उठत नाही, त्याच्यामुळे सगळं ते निघून जातं.
हां. हां, हां. हम्म. हां, हां.
आता तुम्ही तवा घेतलेलाच आहे, आता तुम्ही बघू शकताय ही सोळाची टायर आहेत.
बरोबर.
सोळाचे टायर असून सुद्धा हो का, सोळा नऊ अठ्ठावीसचे टायर आहेत. सोळा नऊ अठ्ठावीसचा टायर असून सुद्धा हा पाच फुटी आपला रोटर आहे. आता सगळ्यांचे टायर उठतात सोळाच्या टायराला, तर आपला पाच फुटी रोटर असून सुद्धा ह्याला आपण तवा दिलेला आहे.
हां.
तव्याचा बेंड बघू शकता तुम्ही, तवा अर्धा फूट जास्त काढतोय, त्यामुळे तुमचा सोळाची टायर जरी असली तरी सुद्धा तुमचा अजिबात टायर उठणार नाही.
हां. हम्म. हो.
त्यानंतर ह्या महत्वाचं कंपनीनं काय केलेलं आहे, जो हा खोबळा आहे किंवा ह्याला केल्विस ब्रॅकेट म्हणायचं, खोबळा दाखवा, हा जो खोबळा आहे, खोबळा किंवा केल्विस ब्रॅकेट, हे जे केल्विस ब्रॅकेट आहे हे पूर्ण लोखंडामध्ये दिलंय.
हां. हम्म.
सर्व कंपन्या बेडामध्ये देतात, या कंपनीने तुम्हाला लोखंडामध्ये दिलंय, त्यामुळे तुटणं वाकणं हे जे भानगड अजिबात नाही.
हम्म.
त्यानंतर ह्याला बुशिंग दिलेलं आहे, ही जी पिन टाकलेली आहे आपण, हे पिना जिथं जिथं आपण टाकतो तिथं सर्व ठिकाणी कंपनीने बुशिंग लावून दिलेले आहे.
हम्म, हम्म.
कारण काय होतं, हादरानं हादरानं ह्याला गाळा पडतो, गाळा पडला की तुम्हाला तो पार्टच बदलावा लागतो, मग त्यासाठी कंपनीने काय दिलेलं आहे, बुशिंग दिलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला गाळा अजिबात पडणार नाही.
हां. मशीन.
परत तुम्ही तवा बघू शकताय, तव्याची पण पूर्ण हेवीमध्ये तवा दिलेला आहे, पूर्ण लोखंडामध्ये दिलाय. याला बाकीच्या सर्व कंपन्यांचं इथं बेडाचं येतं, वरती तुमचं सर्व टोटल हे बेडाचं येतं, फक्त तवाच लोखंडाचा असतो. या कंपनीनं टोटल सगळंच लोखंडाचं दिलेलं आहे, त्यामुळे तुमचं आता बाकीच्या कंपन्यांचं काय होतं, इथं प्लेट वगैरे असल्या तर हे क्रॅक होतं किंवा ही बॉडी क्रॅक होती, तसं ह्याच्यात ती भानगड येणार नाही. असं टोटल आपला हेवीमध्ये रोटावेटर आहे. परत तुम्ही ह्या जे बार बघताय हे पूर्ण भरीवमध्ये दिले आहेत, बाकीच्या कंपन्या पाईप देतात, पाईप दिल्यामुळे काय होतं, ते बेंड होणं, तुटणं, क्रॅक होणं ते ह्यामध्ये येतं, तसं ती आपलं तुटातूट होणार नाही अजिबात.
पाईप हां. हम्म.
असा पूर्ण हेवीमध्ये आपण रोटावेटर दिलेला आहे आणि ह्यांचं स्पीड सुद्धा मॅच करून दिलाय तुमचं आपण. आता जॉईंडरला कसं होतं, सोळा एकोणीसचा घेर लागतो, तर सोळा एकोणीस प्रमाणे घेर तुम्हाला टाकून दिलेला आहे. आणि सर्वात जास्त स्पीड आहे ह्या कंपनीचा. आता सोळा एकोणीसचा घेर टाकल्यानंतर साधारण बाकीच्या कंपन्यांचं खालचं रोटर स्पीडण्याचं फिर स्पीड हे दोनशे साठ, दोनशे सत्तर, दोनशे ऐंशीच्या दरम्यान असतं. आपलं तीनशे एकोणतीस स्पीड आहे. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस आपला एकदा रोटर फिरल्यानंतर खालचा एका मिनिटात तीनशे एकोणतीस स्पीड आहे ह्याचं, अशा पद्धतीने सगळ्यात जास्त स्पीड दिलेलं आहे.
हां.
परत जो पीटीओ शाफ्ट आहे, हा पीटीओ शाफ्ट सुद्धा बघू शकता तुम्ही, पीटीओ शाफ्ट दाखवा. हा पीटीओ शाफ्ट पूर्ण भरीव दिलेला आहे, पूर्ण भरीव आहे. आणि आजपर्यंत कोणत्याही कंपनीने पीटीओ शाफ्टला वॉरंटी गॅरंटी दिलेली नाही. आपली तुम्हाला सहा महिने ह्या पीटीओ शाफ्टला गॅरंटी येते.
असा पूर्ण हेमध्ये म्हणजे असा कोणताच पार्ट राहिला नाही यामध्ये की त्याला गॅरंटी नाही. आणि टोटल नट बोल्ट पण तुम्ही सगळी बघू शकता, लहान नटापासून मोठ्या नटापर्यंत सगळी लॉक नट मध्ये दिले आणि सगळीच क्वालिटी मध्ये दिलेले आहेत.
हो.
आणि टूलकिट पण तुम्ही बघू शकताय, हे कंपनीचं टूलकिट आहे. या टूलकिट मध्ये काय काय कंपनी देते, हा यामध्ये काय केलंय कंपनीनं, एक ग्रीस पंप दिलेला आहे.
हम्म.
हा ग्रीस पंप आहे, तुम्हाला ग्रीस वगैरे मारण्यासाठी दिलेला आहे. ग्रीस पंप फक्त पिटो शॉपलाच उपयोग होतो, बाकी सर्व ठिकाणी ऑइल दिलेलं आहे. म्हणजे इथं सुद्धा ऑइलच दिलेलं आहे कंपनीने, त्यामुळे तुमचा एकदम स्मूथ चालतो.
हा हा
आता ह्यात पानं किती दिलेत, एक दोन तीन चार पाच सहा, सहा पानं दिलेले आहेत कंपनीनं. रिंग पाने तीन दिलेले आहेत आणि पट्टी पाने तीन दिलेले आहेत वेगवेगळे, सहा पानं आणि एक ग्रीस पंप सुद्धा दिलेला आहे. असं म्हणजे लागणारा सर्व कंपनीने दिलेलं आहे, तुम्हाला एक्स्ट्रा काय घ्यायची गरज नाहीये.
हम्म.
तर याप्रमाणे सर्व सामान व्यवस्थित आहे, मटेरियल चांगलं आहे कंपनीचं आणि अनुदानात बसतंय. आपण अनुदानातच घेतलंय ना, हा अनुदानमध्येच घेतलेला आहे यांनी.
हो, अनुदान आहे.
बेचाळीस हजार रुपये सबसिडी आहे अनुदानामध्ये. परत ह्याला लोन होतंय रोटरला आपल्या, आणि ह्याचं स्पेअर सगळं आपल्याकडे भेटतं, सर्व्हिस आहे, काय अडचण आली तर मिस्त्री आपला जागेवर येतो तुमच्याकडे. आणि या रोटर बद्दल तुम्हाला अजून काही माहिती घ्यायची असेल किंवा तुम्हाला काही अडचण येत असेल तर खाली स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करा. तुमचा अनुदानात फॉर्म भरायचा असेल तरी फॉर्म सुद्धा आपण फ्रीमध्ये भर-, भरून देत असतो. फॉर्म भरायचा असेल तरी पण आपण आपल्या नंबरला कॉन्टॅक्ट करा. आणि <clears throat> कधी जर फोन शंभर नव्वद टक्के आपण उचलला जातोच, जर कधी फोन उचलला नाहीच गेला तर व्हॉट्सअपला मेसेज करा, साधा मेसेज करा, तुम्हाला शंभर टक्के रिप्लाय मिळेल. आणि अ, कोणाला खरेदी करायचं असेल, काय करायचं असेल तर खालच्या दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपला रोटर बुकिंग करा. आपण महाराष्ट्रात कुठेही आपण सर्व्हिस आपली पोच असते, तुम्हाला रोटावेटर सुद्धा पोच मिळतो. आणि आपल्या अ, नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.